नमस्कार मित्रांनो, आज आपण एकदम छोट्याशा गावामध्ये आलो आहे. पण त्या छोट्याशा गावामध्ये असं एक कुटुंब आहे की त्यांनी वासरू घेतलं, पण त्या वासरूची चांगली देखभाल केली, त्या वासरूला चांगलं प्रोटीन दिलं आणि प्रत्येक मैदानात गटपास झाला. मित्रांनो, आज खरोखरच आज छोट्याशा गावामध्ये त्यांनी कसं वासरू तयार केलं आज आपण बघूया. त्यांच्या गोट्यावर आपण आलोय, चला तर मग या.
जिते.
नमस्कार मित्रांनो, खरोखरच आज मालक आपल्या समोर आहेत. त्यांनी घरच्या घरी म्हणजे एक वासरू विकत घेतलं होतं आणि त्यांनी तयार केलं आणि एकदम छोटं वासरू घेतलं होतं. मित्रांनो, आज त्याला 12 ते 13 महिन्याचं वासरू आहे. त्यांनी नेमकं कसं तयार केलं आणि कसं त्यांनी अंदाज घेतला की वासरू ही पळेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
स्वप्न सचिन पाटील.
दादा, कसं तुम्ही डोक्यात घेतलं की आज आपल्याला वासरू घ्यायचं आणि वासरू तयार करायचं आहे?
काय ते आपल्याला पहिल्यापासून नाद आहे त्यामुळं.
पण प्रत्येक मैदानात तुम्ही म्हणताय प्रत्येक मैदानात गट पास होतोय, कशी सुरुवात केली तुम्ही?
हा, होय. काय पहिल्यापासूनच चालवणं बिलवणं त्याचं चांगलं बैलावर केलेलं. त्या
म्हणजे किती दिवसातून बाहेर काढताय तुम्ही?
तरी 20-25 दिवसातून एखादं मैदान करतो. ते पण गट बीट काढला तर सेमीला बिमीला पळवत नाही.
का बरं सेमीला पळवत नाही?
नाही ना, ते फेरं टाकतोय त्याच्यामुळं ते मैदान करतोय ना फेऱ्याच्या जागी.
काय वासरू कुठनं घेतलं होतं हे वासरू?
वाटे गावात.
वाटे गावातनं.
हां.
किती महिन्याचं होतं तेव्हा?
6 का 6 महिन्याचे.
6 महिन्याचं.
होय.
म्हणजे आता म्हणजे घरगुती सगळं तुम्ही पेहरा देताय सा.
होय होय.
किती मैदान झाले याचे?
ह्याची झाली आजपर्यंत 4 मैदानं झाली.
4 मैदान झाले.
होय.
मित्रांनो, 4 मैदान झाले, चारही मैदानात गटपास आहे.
होय, गट.
कडनं पळतो कुठनं पिवळ?
होय, कडन.
कडनच.
2 मैदान कडन पळाले.
आणि 2 मैदान आत ना.
होय.
मित्रांनो, 2 मैदान कडन पळाला आणि 2 मैदान आतून पळाला. मित्रांनो, तुफानी स्पीड आहे. किती महिन्याचा आहे अवघा?
आत्ता 12 महिन्याचा.
12 महिन्याचा आहे.
हां.
मित्रांनो, 12 महिन्याचं वासरू आहे आणि खरोखर या वासरानं त्यांनी जसं घेतले तसं त्यांना फळ दिले. का तर मित्रांनो त्याची देखभाल केली पाहिजे, त्याचं खुराक दिलं पाहिजे. काय नेमकं त्याला चारा पाणी काय देताय तुम्ही? त्याला खुराक काय देताय?
काय ते मका चुनी, डाळ, रेसरचं एक पोत आहे ते, बीट आणि गाजर.
बीट आणि गाजर.
हां.
मित्रांनो बघा, म्हणजे त्यांचा खुराक म्हणजे घरगुती आहे, म्हणजे बैलाला लय बी औषध देऊन आणि हे करून काय उपयोग नाही. आज त्यांनी मालक म्हणतात की आज त्यांच्याकडे एक खोंडा, त्यांचा तुमच्या आधी कुठला बैल होता ह्याच्या आधी?
महाकाल होता.
महाकाल होता. काय झालं महाकाल?
त्यानं एक एक्सपायर झाला तो. त्यानं बिनजोड 21 केलेलं सलग, एक बिन न मार खाता.
मित्रांनो, महाकाल असा होता की बिनजोड 21 केल्या होत्या. मित्रांनो, त्याच्या आज गोट्यामध्ये त्याचा एक फोटो लावलेला आहे, आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण खरोखरच या वासराला मित्रांनो, या इकडे वासरू आपण पूर्ण बघूया. सोडा वासरू. मित्रांनो, वासरू बघा, खरोखरच वासरू अतिशय त्यांनी सांभाळणी केलेली आहे चांगली. अशी सांभाळणी प्रत्येक वासरा झाली पाहिजे. तुम्हाला बैल कमी पडून देत नाही. का तर जेवढं आपण आपल्या मुलासारखं त्याला जपल तेवढं आपल्याला वासरू फळ देणार आहे. आणि या वासरू बघू शकता मित्रांनो, पूर्ण अंगानं भरलेला आहे, अजिबात कुठं म्हणजे खिलार जातीचा आहे. म्हणजे असं नाही की बैल खचला आहे किंवा लांबडा आहे किंवा काय नाही. मित्रांनो बघू शकता, आणि मारताना मित्रांनो बघा, म्हणजे असं जेवढं प्रेम करेल तेवढं प्रेमानं हात फिरवल तेवढा बैल शांत राहतो. आणि मित्रांनो काही काही बैल असतात, इद्री बैल असतात, ते ऐकत नाहीत कुणालाच, म्हणजे पळताना कधी फाटी सोड, पण असली बैल आपलं नाव 100% करत असतात मित्रांनो. आणि खरोखर जसं मालकांनी एक विचारानं बैल घेतला, दोन्ही विचारानं संमत मत केलं त्यांचं की आज आपल्याला वासरू घ्यायचं आहे, आणि त्या वासरू त्यांनी घेतलं. खरोखर ही बघा, लहानापासून मोठं करल त्याला 100% फळ भेटत असते. पण ह्यांनी विचार केला आपण मोठी वासरू घेऊन 10 लाख 15 लाखाची वासरू घेऊन काही उपयोग नाही मित्रांनो. बैलांना खरोखर त्यांचं नाव करते आणि बैलाला असं शिकवलं पाहिजे, बैलाला टायमिंगला ट्रेनिंग दिलं पाहिजे, बैलाला टायमिंगला खुराक दिला पाहिजे मित्रांनो. या इकडे मालक आता किती तारखेला पळणार आहे, कुठल्या मैदान पळणार आहे
आता 3 तारखेला पळेल. किल्ले मच्छिंद्रगड.
मित्रांनो? किल्ले मच्छिंद्रगडला पळणार आहे मित्रांनो 3 तारखेला. आणि खरोखरच बैल बी तिथं अतिशय सुंदर पळणार आहे. आज आपण त्याची व्हिडिओ बी आपण टाकणार आहे. आणि जसं आदत मित्रांनो, जसं तुम्हाला पहिरं भेटत नसेल तर मित्रांनो पहिरं भेटलं पाहिजे. काही काही ठिकाणी चांगलं पहिरं भेटत नाही, त्यामुळे आपला बैल खचच असतो. प्रत्येक बैल मालकाला प्रत्येक पहिरा जुळून आला पाहिजे, प्रत्येक बैल उजाडता आला पाहिजे मित्रांनो. खरोखरच असं प्रत्येक बैल प्रत्येक वासरू असं प्रत्येकाच्या घरात एक तयार पाहिजे. का तर मोठी वासरू घेऊन काही उपयोग नाही, त्यांना अंदाज येत असतो बैलाला नेमकं काय झालं काय, लहानापासून आपल्याला सवय होत असते. त्यावेळी आपण नवीन मोठं खोंड घेतो, 40 लाख 50 लाखाचं घेतो, नेमकं त्या बैलाला आजारी पडला नेमकं काय कळत नाही. आता खाण्यात बदल होतो, पाण्यात बदल होतो, कुठल्या आपण खुराकात बदल होत असतो. त्यामुळे असं वासरू घेतलं की ह्याला आपल्याला कळत असतं की ह्याला काय झाले ते, त्यामुळे आपण त्याच्यावर घरगुती उपचार करू शकतो मित्रांनो. दादा पण असं कसं लक्षात घेतलं की आपण लहान वासरू घ्यायचं आहे आणि तिथनं तयार करायचं आहे?
नाही, प्रत्येक आजपर्यंत घेतले ते सगळे लहानच घेतले आम्ही.
सगळे लहानच घेतलंय,
मोठा बैल एक पण घेतला नाही.
आता तर एक बी नाही घेतला.
हा, नाही घेतला.
कसं सांगशील वासरू घेतल्यापासून काय वाटतं तुम्हाला?
ते काय आता हाय चांगलं वासरू, करेल काहीतरी नाव बिव करणार वासरू 100%.
का नाही काय स्वप्न तुम्हाला हिंद केसरी? काय स्वप्न?
काय पुसेगावचा एक नंबर केला म्हणजे बाद झालं.
पुसेगावचं हिंद केसरी एक बाहेर झालं मित्रांनो. पुसेगावचं हिंद केसरी त्यांना मानकरी व्हायचं आणि खरोखर वासरू त्यांचं मानकरी करेल. आणि खरोखर मित्रांनो आज आपले व्हिडिओ बघून त्यांनी आपल्याला आज इथपात्र बोलवलं, त्यांचं मनापासून धन्यवाद म्हणलं. का तर गोरगरिबांचे आपण व्हिडिओ टाकत असतो. तुमच्या आतापर्यंत मुलाखत कोण घ्यायला आलं होतं का?
नाही नाही, आजपर्यंत नाही कोणी घेतलं.
कोणीच नाही आलं मित्रांनो, यांची मुलाखत अजूनपर्यंत कोणीच घेऊ नका. तर आपल्याला गरजेचं आहे का ते ह्या अशी गोरगरीब बैल बिल सगळी उजाडात आली पाहिजे. हे आपलं काम आहे. इथून पुढे सगळ्यांची कामं आपण अशीच करणार आहे. प्रत्येकाला उजाडात आपण आणण्याचं काम करणार आहे आणि प्रत्येक बैलगाडी क्षेत्र आपण पाक उंचावर नेणार आहे. दादा आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द तुम्ही बोलला, मनापासून धन्यवाद.